नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी चटपटीत अशी रेसिपी घेऊन आलेली आहेत. लहान मुलांना रोज रोज छोट्याशा भुकेसाठी काय द्यावे सुचत नसेल तर तुम्ही हे खारे शंकरपाळे नक्कीच ट्राय करू शकता. अगदी कमी वेळेत तयार होता आणि साहित्यही खूप कमी लागतं आणि चवीला तर एक नंबर लागतं. बऱ्याचदा लहान मुलांना स्मॉल टिफिन द्यावा लागतो आणि मुलं चिप्स, कुरकुरे अशा काही गोष्टी मागत असतात. तर अशा वेळेस तुम्ही घरगुतीच अशा प्रकारचे जर खारे शंकरपाळे बनवून दिले तर मुलं आवडीनेही खाता आणि हे कसे घरगुती असतात त्यामुळे स्वच्छ तेलात तळलेले असतात, त्यामुळे मुलांना हानी पोचत नाही आणि मुलंही खुश होऊन जातात. चला तर मग आज आपण खारे शंकरपाळ्याची रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी मी एक किलो मैदा घेतला आहे. यामध्ये मी अर्धी वाटी बारीक रवा घातलेला आहे. रवा हा आपल्याला अगदी झिरो नंबरचा वापरायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण कसुरी मेथी घालणार आहोत. कसुरी मेथी मस्त अशी हातावर क्रश करून घालून घ्यायची आहेत. कसुरी मेथीने स्वादही छान येतो, खायला टेस्टी लागतं आणि मुलंही आवडीने खातात. त्यानंतर ओवा आपल्याला हातावर क्रश करून घालायचा आहे. ओवा साधारण मी दोन चमचे घातला होता. कसुरी मेथी ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी मी मोठे चार चमचे घातले होते. त्यानंतर या ठिकाणी आपण एक मोठा चमचा जिरे घातले आहेत आणि एक छोटा चमचा चाट मसाला घातलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला ब्लॅक पेपर पावडर घालायची आहे. अगदी छोटा चमचा आपण ब्लॅक पेपर पावडर यामध्ये घालणार आहोत. हवं तर तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्सही घालू शकतात. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. साधारण दोन चमचे या ठिकाणी मी मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता आपण हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये छान असं तुपाचं कडकडीत मोहन घालणार आहोत. तुपाचं मोहन घातल्याने आपले खारे शंकरपाळे अगदी कुरकुरीत होतात, शिवाय ते तेलकटही होत नाही आणि आपण यामध्ये सोडाही वापरलेला नाहीये, त्यामुळे यामध्ये तेलही जास्त जिरत नाही. छान असे खरपूस तयार होतात. चहासोबतही तुम्ही हे खाऊ शकतात. तुपाचं मोहन घातल्यानंतर सुरुवातीला चमच्याने आपण मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने सर्व तूप हे आपल्या मैद्याला चोळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने आपल्याला चोळायचं आहे, जेणेकरून सर्व तूप हे मैद्याला व्यवस्थित लागल्या जाईल.
त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे पीठ आपल्याला जास्त मऊसर भिजवायचं नाही, थोडंसं घट्टसरच भिजवायचं आहे, जेणेकरून घट्ट पीठ भिजवल्याने आपले शंकरपाळे पाळे हे तेलही जास्त पीत नाही आणि मग मस्त असे कुरकुरीत तयार होतात. या ठिकाणी बघा, आपलं पीठ हे भिजवून झालेलं आहे. यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे आपण रवा चांगला भिजण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवून देणार आहोत. त्यानंतर आपण याचे खारे शंकरपाळे करून घेणार आहोत. विशेष म्हणजे हे शंकरपाळे बनवायला आपल्याला जास्त साहित्य लागत नाही आणि कमी साहित्यात तयार होता आणि टेस्टी असे लागतात, त्यामुळे मुलंही आवडीने खातात. कमी वेळेत तयार होणारी ही रेसिपी आहे. एकदम पातळ अशी चपाती मी लाटून घेतली होती आणि अशा प्रकारे फोकच्या साहाय्याने आपण याला छिद्रे पाडून घेणार आहोत, जेणेकरून ते फुलणार नाहीत आणि नरम होणार नाहीत, मस्त असे कडक कुरकुरीत तयार होतील. ही चपाती तुम्हाला जेवढी पात <clears throat> जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटून घ्यायची आहेत, जेणेकरून आपले शंकरपाळे कुरकुरीत तयार होतील. अशा प्रकारे मी उभ्या आकारात कट करून घेतलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल किती पातळ असे आपण हे लाटून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. त्यासाठी मी कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झालं की लगेचच आपण यामध्ये शंकरपाळे सोडून घेणार आहोत. हे शंकरपाळे तळण्यासाठी जास्त टाईमही लागत नाही, अगदी पटकन तळल्या जातात, कारण हे आपण खूपच पातळ लाटलेले असतात. तुम्ही जर हे शंकरपाळे जाड लाटले तर ते मऊ होतील, असे कुरकुरीत तयार होणार नाहीत. त्यामुळे शक्यतो पातळ लाटा आणि फोकच्या साहाय्याने छिद्रे करून घ्या. झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला हलवत राहायचे आहेत आणि सगळ्या साईडने व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघा, आपले शंकरपाळे हे तळून झालेले आहेत. यामध्ये आपण लाल तिखट घातलेलं नाही, त्यामुळे याचा रंग हा असाच राहणार आहे. त्यामुळे तुम्ही जास्त लाल करायला जाऊ नका. अशा प्रकारे व्हाईट गोल्डन कलरचेच हे शंकरपाळे तयार होणार आहेत. तुम्हाला दिसत असेल अगदी कुरकुरीत असे तयार झालेले आहेत.
हे चवीलाही छान लागतं, कारण आपण यामध्ये ओवा तसेच कसुरी मेथी घातलेली असते, त्यामुळे चवीलाही एक नंबर लागतात. अगदी सिंपल रेसिपी आहे, जास्त टाईमही लागत नाही. तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि कशी झाली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी आवडल्यास एक लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.